नमस्कार बिग बॉस साहेब, बर का, मी आत्याबाई आहे. आव म्हणजे तुमच्या आत्याबाई नाही बर का, या सोन्याच्या आत्याबाई आहे. तसं तुम्ही मला एकटीलाच बोलवलं होतं या बिग बॉस मध्ये, पण या पोरग बी माया माग लागून आलंय. आता माया बरोबर आहे ना, या पोराला बी तेवढं सांभाळून घ्या बर का. ए चल रे सोन्या, ये माझ्या माग. कोण काय नाही करीत, मी बी आत्याबाई आहे, एका एकाला बघून घेईन. चल. काय रे सोन्या, ते कोणाचं छोटं लेकरू हरवलं इथं?
अहो आत्या, तो छोटा पुढारी आहे.
ते तर लय टमाटमा बोलू राहिलं. ए बाळा, इकडे ये, इकडे ये. काय रे बाळा, कोणाचा रे तू? इथं काय करीतो? अरे तुझी उंची किती, तू बोलतो किती? शाळेत जायचं सोडून इथं बिग बॉसच्या घरात कशाला आला? जाय पण एक ग्लास पाणी घेऊन ये मला. म्हणे छोटा पुढारी. काय रे, तू घेऊन आला का पाणी? ते छोटा पोरग पळायला वाटतं. आणि इकडं आणि जरा सरळ उभा राही ना, लयच वाकडा तिकडं आहे.
अहो आत्या, याला नका लय बोलू, हा गोली गते, हा बुक्कीत टिंगुळ देईन.
असं वय, हा तोय का? SQRQZQ. नाही नाही दादा, मी कुठं काय बोलते तुला. तू चांगला आहे बर का, चांगला आहे तू, चांगला आहे. आणि काय ग फित्रे, तू कोण ग? चिक्की? कायची चिक्की, शेंगदाण्याची का गुळाची?
अहो आत्या, निक्की ती.
निक्की? अग बाई, तीच का तू? सोन्या, काय रे, आपली मिसरीची डबी तर घरीच राहिली रे. थांब, एक काम करते मी. आय चिक्की, इकडे ये. हा हा निक्की, ऐक ना, तुझ्याकडे मिसरी आहे का ग? नाही का?